आज बनावट मद्यनिर्मिती कारखान्यावरती मोठ्या प्रमाणावरती धाड टाकून कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य भरारी पथक तसेच दौंड येथील राज्य उत्पादन शुल्क पथकाने ही कारवाई केलेली आहे. एकूण 3 ठिकाणी गुन्हे नोंदवण्यात आले असून 3 आरोपी सध्या ताब्यात आहेत. त्यांची पुढील चौकशी चालू आहे. त्याच्यामध्ये सद्यस्थितीत एक आयशर, एक ट्रॅक्टर, जप्त बनावट देशी दारू तसेच त्याच्याशी संबंधित असलेले स्पिरिट इत्यादी मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. विशेषतः यामध्ये गार येथे जो गुन्हा उघडकीस आणण्यात आला आहे तेथील मद्य हे जमिनीमध्ये पुरून ठेवण्यात आलेले होते, तेही त्याचा गुणात्मकरित्या शोध घेऊन त्या गुन्ह्याची उकल करण्यात आलेली आहे. जप्त मुद्देमालाच्या बाबतीत अजून पुढील तपास चालू आहे. यथावकाश आपण सर्व डिटेल्स शेअर करण्यात येतील.
यामध्ये काय मोठं रॉकेट असण्याची शक्यता आहे का?
त्याच्या पुढचे आत्ता सद्यस्थितीत आपल्याकडे 3 आरोपी आहेत. त्याच्यात प्राथमिक चौकशीत पुढील आरोपींची नावे निष्पन्न झालेली आहेत. त्या पुढील आरोपींना ताब्यात घेऊन त्याच्यातील मुळापर्यंत याच्यातील तपास पूर्ण करण्यात येईल.
साधारण किती दिवसापासून हा सगळा त्यांचा व्यवसाय सुरू होता बनावट दारू करण्याचा, त्याची काय माहिती येते का?
साधारणतः प्राथमिक चौकशीत जसं निष्पन्न झालं तसं 5 ते 6 महिन्यांपासून यांचं या प्रकारात असं बनावट मद्य निर्मितीचं काम चालू होतं.
त्या बॉक्सवर सर विखे पाटलांच्या कारखान्याचं नाव आहे.
त्यांच्या कारखान्याशी काही संबंध आहे का? तसं काय?
ते लेबल जे आहे ते पूर्णतः बनावट आहे. कारखान्याशी याचा संबंध नाही, परंतु यांनी बाह्य कारखान्याशी कुठलाही संबंध नाही, परंतु यांनी स्वतः त्याचं बनावटीकरण केल्याचं आपल्या प्राथमिक तपासात निष्पन्न झालेलं आहे.